नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात महत्त्वाची अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या जिल्ह्यातील आता 2024च्या पीक विम्यासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून त्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आणि हेक्टरी किती रुपये वाटप होणार, ही संपूर्ण माहिती आपण प्रत्येक जिल्ह्याची घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ही प्रत्येक जिल्ह्याची माहिती पाहण्याकरिता शेतकऱ्यांना एकच काम करायचं आहे, ते म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण पहिला जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यापासून सुरुवात करणार आहोत आणि नांदेड जिल्ह्यातील 8 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिम आणि त्यांचा उर्वरित पीक विमा त्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर. यासुद्धा जिल्ह्यातील 2,70,000 शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये आता लवकरच खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील 1 लाख शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील 85,000 शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील 2,05,000 शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील 1,40,000 शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील 7,07,000 शेतकऱ्यांना 25% अग्रिम आणि त्याबरोबरच या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित त्यांचा 75% पीक विमासुद्धा त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील 1,90,000 शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील 1,06,000 शेतकरी पात्र आहेत खरीप हंगाम 2024च्या पीक विम्यासाठी. पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील 4,35,000 शेतकऱ्यांना 25% अग्रिम आणि उर्वरित 75% सुद्धा पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे गोंदिया आणि गोंदिया जिल्ह्यातील 2,000 शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील 6,000 शेतकरी, सिंधुदुर्ग 200, रत्नागिरी 500 आणि ठाणे जिल्ह्यातील 1000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील <clears throat> 7,80,000 शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये 25% अग्रिम म्हणजे अग्रिमच्या दुसऱ्या जरी असेल तरी 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आणि उर्वरित 75% पीक विमा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा आहे भंडारा आणि भंडारा जिल्ह्यातील 20,000 शेतकरी, पालघर जिल्ह्यातील 2,500 शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील 2 लाख 90,000 शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील 4,50,000 शेतकरी, सांगली जिल्ह्यातील 18,000 शेतकरी, नंदुरबार जिल्ह्यातील 35,000 शेतकरी, बीड जिल्ह्यातील 10 लाख शेतकरी, याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 4,93,000 शेतकरी, अकोला जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी, धुळे जिल्ह्यातील 10,000 शेतकरी, पुणे जिल्ह्यातील 11,000 शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील 1,50,000 शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील 3,90,000 शेतकरी, अमरावती 1,25,000 शेतकरी, गडचिरोली 3,500 शेतकरी, लातूर 1,70,000 शेतकरी, अशा प्रकारे या सर्व जिल्ह्याची पीक विम्याची यादी आहे. आता मित्रांनो, यामध्ये आपण आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी किती रुपये वाटप होणार ही संपूर्ण माहिती आणि कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार ही माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये मित्रांनो, पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा सोयाबीन आणि कपाशी आणि हेक्टरी 20,000 ते 30,000पर्यंत पीक विमा जमा होणार आहे. याबरोबर आपण जर पाहतो वाशिम असेल, बुलढाणा असेल, हिंगोली असेल, बीड असेल, अकोला असेल, याचबरोबर धाराशिव, यवतमाळ, अमरावती आणि लातूर, याचबरोबर आपण जर पाहिलं तर या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा सर्वात जास्त पीक विमा सोयाबीन, कपाशी आणि तुरीसाठी पीक विमा जमा होणार आहे. हेक्टरी 25,500 रुपयापासून ते 32,500 रुपयापर्यंत या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. यामध्ये पुढच्या जिल्ह्यात त्यामध्ये नांदेड, पुण्यश्लोक अहिल्यानगर, याचबरोबर सोलापूर, याचबरोबर परभणी, याचबरोबर जालना, याचबरोबर आता बाकीचे सर्व जिल्हे, या सर्व जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होणार आहे. 5,500 रुपयापासून खरीपाच्या ज्वारीसाठी ते 32,000 किंवा 40,000 रुपये प्रति हेक्टरपर्यंत पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर आता कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप होणार याची माहिती थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. जवळपास 4 ते 5 जिल्ह्यामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर दुसरी विमा कंपनी AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी या विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा वाटप होणार आहे. तिसरी विमा company HDFC Ergo General Insurance Company Limited यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर युनिव्हर्सल चौथी विमा company Universal Sompo General Insurance Company Limited यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर पुढची विमा company ICICI Lombard General Insurance Company Limited यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर पुढची विमा कंपनी आहे SBI Life General Insurance Company Limited यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर पुढची विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. आठवी विमा कंपनी आहे <clears throat> United India General Insurance Company Limited यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. नववी विमा company Cholamandalam MS General Insurance Company Limited यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासारख्या इतरही या विमा कंपनीच्या माध्यमातून ज्या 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 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चं जे काही विमा भरला होता शेतकऱ्यांनी या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात सगळ्यात महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की आपल्या उपयोगी नक्की पडेल. इतरही शेतकरी बांधवांपर्यंत हे अपडेट नक्की शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.